वाटा पेढे. अरे कसले पेढे विचारता? कारण पेढे खायचं कारण स्पष्ट आहे. मी जसं आता आपण थंबनेलमध्ये आणि इतर कॅप्शनमध्ये पाहिलं की पेढे कशासाठी वाटायचे, पेढे यासाठी वाटायचेत की भारतातले सगळे प्रश्न हे आता ऑफिशियली संपलेले आहेत. भारतातल्या सगळ्या समस्या आता संपल्यात. या देशात आता कुठलाही प्रश्न शिल्लक नाही, कुठलीही समस्या शिल्लक नाही, कुठलाही प्रॉब्लेम शिल्लक नाही. आणि यासाठी नरेंद्रजी मोदीजी साहेब, विश्वगुरुजी, विश्व गबरू आपण ज्यांना म्हणूयात, त्या आदरणीय पंतप्रधानांचं मी पुन्हा एकदा, खरं तर पहिल्यांदा आणि पुन्हा पुन्हा धन्यवाद व्यक्त करू इच्छितो. त्यांच्या चरणी मी जगातली सगळी फुलं अर्पण करतो, कारण भारतातल्या सगळ्या समस्या संपलेल्या आहेत. रस्त्यांवरती खड्डे नाहीत, कचऱ्याचे ढीग नाही, बेरोजगारी नाही, गुन्हेगारी नाही, भ्रष्टाचार नाही, दहशतवाद नाही, सगळं सुरक्षित आहे, सब चंगासी. आणि म्हणूनच जे हिवाळी अधिवेशन आहे लोकसभेचं, तिथे सरकारला चर्चा करण्यासाठी, काही सिरियस मुद्दे डिस्कस करण्यासाठी मुद्दे शिल्लक नाहीयेत, कुठल्या अडचणी शिल्लक नाहीयेत, भारतात कुठल्या समस्या शिल्लक नाहीयेत, बलात्कार होत नाहीयेत, पर्यावरणाचे प्रश्न नाहीयेत, सुरक्षित हातात देश आहे, युवा बेरोजगार नाहीयेत आणि त्याच्यामुळं सगळं काही चांगलं असल्यामुळे, हा शिल्लक राहिलेला नसल्यामुळे नाईलाज असतो इतक्या महत्वाच्या हिवाळी अधिवेशनामध्ये आपल्याला, मी पुन्हा सांगतो, सगळे प्रश्न देशातले संपलेत, या देशात कुठलीही समस्या शिल्लक नाही, सगळं चांगलं चाललंय आणि त्यामुळे नाईलाज असतो अधिवेशनात चर्चेला घ्यायचं म्हणून आपण वंदे मातरमचा चर्चा करतो. दोन मिनिटं आपण शांतता पाळली पाहिजे या सगळ्या गोष्टींवरती. एकशे चाळीस कोटींहून जास्त लोकसंख्या असलेला देश, जिथे म्हटलं तर हजारो समस्या आहेत, ढिगाने प्रश्न आहेत, लाखो अडचणी आहेत, कित्येक अडथळे आहेत, देश ध्रुवीकरणाच्या दिशेने आहे. मग ते धार्मिक ध्रुवीकरण असो, सामाजिक ध्रुवीकरण असो, आर्थिक ध्रुवीकरण असो, राजकीय ध्रुवीकरण असो, भ्रष्टाचाराचं ध्रुवीकरण असो, पर्यावरणाचा समतोल असो, या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून या देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये आपले आदरणीय सत्ताधारी काय करतायत, तर वंदे मातरमचा मुद्दा हा जवळपास दोन दिवस झाले, हे बाकीचे दोन कदाचित अजून पुढचे आहेत, कारण मला वाटतं हे आणखी दोन दिवस खेळवतील, तर असे अजून दोन म्हणजे आधीचे दोन आणि कदाचित अजून दोन दिवस हे वंदे मातरमवरच खेळतील की काय, असा प्रश्न आता मला पडलेला आहे.
अख्खं अधिवेशन वंदे मातरमवर जर का यांनी खेचलं नाही तर मला आश्चर्य वाटल्याशिवाय राहणार नाही. इतके प्रश्न आहेत आपल्या देशात, पण सत्ताधाऱ्यांना दरवेळी अधिवेशनाची वाट व्यवस्थित लावता येते. जे महत्वाचे दिवस असतात, जो महत्वाचा कालावधी असतो कुठल्याही संसदीय लोकशाहीमध्ये, ती अधिवेशनं असतात आणि अशी अधिवेशनं वाया यशस्वी कशी घालवायची हे भाजपला कळतं. आणि यावेळी देखील वंदे मातरम सारख्या मुद्द्यावरती आपण पहिल्याच दिवशी दहा तासांपेक्षा जास्त चर्चा केलेली आहे. का तर काँग्रेसने तुष्टीकरणाचं राजकारण केलं वगैरे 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 वगैरे. आता या सगळ्या गोष्टींवरती मला वेगळे उत्तर द्यायची गरज नाही, कारण काँग्रेसच्या नेत्या असलेल्या सन्माननीय प्रियंकाजी गांधी यांनी अतिशय खमखमीत, खुमासदार, खणखणीत असं उत्तर, खरमरीत म्हणूयात आपण, विरोधकांना म्हणजेच सत्ताधाऱ्यांना त्यांच्या त्यांच्या भाषेत दिलेलं आहे. ते भाषण आपण सगळ्यांनी आवर्जून पाहावं असं मी नक्कीच रिकमेंड करेल. आणि मला राहुल गांधींच्या भाषणापेक्षा देखील प्रियंका गांधींचं भाषण हे जास्त भिडलंय, कारण सत्ताधाऱ्यांना त्यांच्याच भाषेत उत्तर देण्याची जी धमक आहे ती प्रियंकाजी बाळगून आहे. सत्ताधाऱ्यांना अशाच प्रकारे शाब्दिक जोड्यांना हाणण्याची गरज मला वाटतं या संसदेमध्ये आहे, कारण या संसदेमध्ये देशामध्ये खरं तर ज्या राज्यामध्ये संसद आहे, ज्या शहरात ही संसद आहे, त्या दिल्लीपासूनच समस्यांची गंगोत्री सुरू होती. त्या दिल्लीमध्ये खासदार ऑक्सिजन किट घालून यायला लागलेत अधिवेशनात, तरी सुद्धा सरकार म्हणतंय सब चंगासी, प्रदूषण नाहीये कुठे. संध्याकाळी अंधार पडल्यावरती तिथल्या मायलेकी रस्त्यावर निघू शकत नाहीत देशाच्या राजधानीमध्ये, तरी सुद्धा सब चंगासी. देश सुरक्षित हातात आहे, छप्पन्न आपल्या पंतप्रधानांची छाती आहे असं आपण गेली अकरा बारा वर्ष झालं म्हणतोय, मात्र देशाच्या राजधानीमध्येच मोठा बॉम्बस्फोट होतो तरी सुद्धा सब चंगासी. धार्मिक ध्रुवीकरण झालंय, आज हिंदू मुस्लिम आपापसामध्ये खरं तर ग्राउंडला तसं काही अडचण नाहीये, पण हेतू पुरस्सर त्या दोघांच्या मनामध्ये परस्पर विरोधी अविश्वास निर्माण व्हावा असं वातावरण तयार केलं जातंय, तरी सुद्धा सब चंगासी. वेगवेगळे जाती समूह असतील, मध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, शूद्र, वैश्य असतील, या सगळ्यांमध्ये एक दरी तयार करत आपण चाललोय, तरी सुद्धा सब चंगासी. सरकारी ज्या मालमत्ता आहेत, प्रॉपर्टी आहेत, मग त्या शाळा असू द्या, सरकारी कचेऱ्या असू द्या, काही स्मारकं असू द्या, त्यांच्या जागा या बिल्डरला जात आहेत, रिडेव्हलपमेंटला जात आहेत. तसं पाहिलं तर पंतप्रधानांच्या मित्रांच्या काही कंपन्यांना कंपन्यांना जात आहेत.
तरी सुद्धा सब चांगासी. आणि इतकं सगळं चांगलं असल्यामुळेच मला वाटतं सगळ्या समस्या सुटलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे आपल्या देशाच्या संसदेमध्ये वंदे मातरमवर चर्चा चालू आहे. मोदीजी, लाज वाटली पाहिजे तुम्हाला, तुमच्या पक्षाला, सगळ्या सत्ताधाऱ्यांना आणि जे जे कोणी म्हणजे या सगळ्या गोष्टींचा जे उदो उदो करतायत, नसत्या गोष्टींवरती आपण चर्चाचं गुऱ्हाळ चालवतोय, सगळ्यांना लाज वाटली पाहिजे की ज्या संसदेच्या कामासाठी इतका मोठा पैसा खर्च होतो तो आपल्या सगळ्यांच्या, सगळ्या भारतीय नागरिकांच्या टॅक्स रूपी, कररूपी पैशाचा जो निधी आहे तो संसदीय कामकाजावर खर्च होतो. का खर्च होतो? तर आपल्या समस्यांवरती आपण निवडून दिलेले लोकप्रतिनिधी चर्चा करतील यासाठी तो पैसा खर्च होतो, आपण टॅक्स भरतो. काय त्या निधीचं काम आहे, काय त्या निधीतून होतंय? तर वंदे मातरमवरती आपण दहा दहा तास चर्चा करतोय. लाजा वाटल्या पाहिजेत. हा मुद्दा उकरून काढणाऱ्यांना लाजा वाटल्या पाहिजेत. देश कधी नव्हे इतक्या कर्जाच्या खड्ड्यात गेलाय. देशाची नाचक्की सगळीकडे चालू आहे. डिप्लोमॅटिक लेवलवर आपलं वाटोळ चाललेलं आहे. इंडिगोचा विषय काढला तर कदाचित मुरली अण्णांचे समर्थक उगाच मला त्रास देतील की बाबा काय नीरज तू हे करत बसतो, काय अण्णांना डिवचत बसतो. अरे तुम्ही नागरी हवाई उड्डाण मंत्री आहात ना, काय इंडिगोने तमाशा केलाय? त्याच्यावरती कोणी बोलणार आहे की नाही? त्याच्यावरती कुठे संसदेत बोलणं चाललंय? कोणालाही कुठल्याही प्रकारचं गांभीर्य नसलेला हा कारभार चालू आहे. जय हिंद, वंदे मातरम, इन्कलाब जिंदाबाद. इन्कलाब जिंदाबाद तर कोणी बोलत नाही, पण जय श्रीराम. याच्या पलीकडे आपण बघायलाच तयार नाही आहोत. बरं, यांचा कान धरण्याचं काम कोणाचं आहे? विरोधकांचं आहे. तर सुदैवानं विरोधी पक्षनेतेपद संसदेत आहे, बाकी राज्यांमध्ये नाहीये. बिहारमध्ये अवघड झाले, महाराष्ट्रात अवघड झाले. त्यामुळे विरोधकांना तुम्ही नेस्तनाबूत करायचं काम केलं. तिसरा उरतो तो मीडिया. तर मीडियामध्ये हे सगळे विषय, जो मेनस्ट्रीम मीडिया आहे, मी म्हणतो डिजिटल मीडियाचा मला अभिमान आहे, त्यातही काही विकले गेलेले घटक आहेत, मी म्हणतो बहुसंख्य आहेत, मात्र ज्या प्रमाणात डिजिटल मीडियामध्ये अतिशय गांभीर्यानं काम करणारे, कोर डोमेनमध्ये काम करणारी माणसं आहेत, त्या सर्वांचा मला अभिमान आहे की ते कान धरतायत. मात्र मेनस्ट्रीम टेलिव्हिजन मीडिया काय करतोय? हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिमच्या पलीकडे काहीही नाही. मंदिर मस्जिदच्या पलीकडे आपण जायला तयार नाही होत. सनसनीखेज बातम्यांच्या पलीकडे आपण जायला तयार नाही होत. एखादं बुलेटिन का येत नाहीये या सगळ्या सत्ताधाऱ्यांचं कान धरणार याचं गुपित हे त्या वृत्तवाहिन्यांनाच ठाऊक आहे. सामान्य जनता काही करू शकत नाही, कारण दोन वेळच्या भाकरीचा प्रश्न हा इतका जटिल करून ठेवला या सरकारने की तो सोडवता सोडवता कंबरड जनतेचं मोडलंय.
त्यामुळे कधी नव्हे ते भारताच्या संसदीय लोकशाही पद्धतीच्या या अधिवेशनांवरती हसावं की रडावं हा एकच सवाल आता माझ्या समोर आहे. आणि शेवटी गाढवांसमोर म्हणजे जी सत्ताधाऱ्यांमध्ये बसलेली आहेत, जी चुकीची माणसं मोठ्या पोझिशन्सवर बसलेली आहेत, त्या गाढवांसमोर म्हणतोय, आपण सगळे सुज्ञ आहात, आपण वाघ आहात, पण ती जी गाढवं आहेत त्यांच्या समोर मी गीता कितीही वाचली तरी सुद्धा ते पालथ्या घड्यावर पाणी आहे. त्याच्यामुळे आपण त्यांचं तोंड गोड करू शकतो आणि देशातल्या सगळ्या समस्या संपल्या असं अज्युम करून, असं गृहीत धरून, असा स्वतःचा समज करून घेऊन, स्वतःची समजूत घालून पेढे खा आणि शांत राहा एवढाच सल्ला देऊ शकतो. बास.